आज आपण आषाढ स्पेशल बाजरीच्या कापण्या सोप्या पद्धतीत कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. कापण्या बाहेरून कुरकुरीत, आतमधून खुसखुशीत बनण्यासाठी येथे काही खास टिप्स वापरले. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. रेसिपी खूप साधी, सोपी आणि पौष्टिक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करू. कापण्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं. इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी असा बारीक करून घेतला. हवं असेल तर तुम्ही गूळ बारीक खिसून पण घेऊ शकता. साहित्य मोजून घेण्यासाठी असं एखाद्या कपाचं किंवा वाटीचं प्रमाण सेट करायचं, त्यानुसारच आपल्याला हे पीठ पण मोजून घ्यायचे आहे. इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे. एक कप गुळासाठी इथे मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. हवं असेल तर एक कप गुळासाठी तुम्ही एक कप पण पाणी इथे वापरू शकता. मध्यम गॅसवरती गूळ आपल्याला पाण्यामध्ये चांगला वितळून घ्यायचा. पाण्याला एक चांगली उकळी येईपर्यंत हा गूळ चांगला पाण्यामध्ये वितळतो. तर असं एखाद्या चमच्यानं मध्ये मध्ये याला मिक्स करत पाण्यामध्ये गूळ चांगला वितळून घ्यायचा. मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त गुळाचं पाणी तयार झालं. पाण्यामध्ये गूळ संपूर्ण वितळलेला आहे. पाण्याला पण चांगली उकळी आली. गॅस बंद करायचा. हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं. पाणी थंड होण्यासाठी साईडला ठेवते. कापण्याचं पीठ मळवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एखादं मोठं भांडं घ्यायचं. आता इथे मी दोन कप बाजरीचं पीठ घेते. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं. एक दुसरी बाजरी असेल तर ती याच्यामध्ये निघून जाईल. दोन कप बाजरीच्या पिठासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं. शक्यतो बाजरीचं पीठ हे जुनं वापरायचं नाही, त्यामुळे कापण्याची चव कडसर येते आणि गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ दोन्ही पीठ आपल्याला चाळूनच वापरायचे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. एक दोन वेलची आणि एक चमचा बडीशेप मी अशी बारीक कुटून घातलेली आहे. बडीशेप आणि वेलची पावडरमुळे कापण्याची चव छान येते आणि कापण्या चांगल्या खुसखुशीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे साजूक तूप घालायचं. तूप फक्त चमच्याने खाली पडन इतकंच गरम करून घेतलेलं आहे. मोहन वगैरे घालायची गरज नाही. घातलेलं सर्व साहित्य आणि पीठ चांगलं हाताने चोळून मिक्स करायचं. पिठामध्ये घातलेलं सर्व साहित्य एकसारखं लागलं पाहिजे अशा पद्धतीने हे पीठ चांगलं हाताने चोळून घ्यायचं. गुळाचं पाणी चांगलं थंड झालं का हे पाहू. बोट बुडल्याच्या नंतर एक दोन सेकंद मी बोट असं पाण्यामध्ये धरलं, पाणी चांगलं थंड झालं. आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून ही कणिक चांगली मळून घ्यायची. हे गुळाचं पाणी आपल्याला चाळून घालायचं आहे, म्हणजे याच्यामधले जे काही बारीक कचरा असेल तर तो चाळणीमध्ये अडकेल आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. दोन कप बाजरीच्या पिठासाठी एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. याच्यापेक्षा कमी किंवा जास्त घालायची गरज पडत नाही. यामध्ये पिठाच्या क्वालिटीनुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं किंवा घट्ट जर पीठ झालं असेल तर तुम्ही वरून थोडं पाणी याच्यामध्ये घालू शकता.
सुरुवातीला अर्ध पाणी घालून हे पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलं. आता याची मस्त कणिक मळण्यासाठी उरलेलं पाणी मी याच्यामध्ये घालून घेते आणि मस्त अशी कणिक मी इथे मळून घेतली. पोळीच्या पिठापेक्षा सैलसर किंवा पुरीच्या पिठासारखी घट्ट करायची नाही, मध्यम अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची. पुरीच्या पिठासारखी जर घट्ट कणिक केली तर ह्या कापण्या आपल्या लाटताना याच्या कडा चिरतील किंवा पोळीसारखी खूप सैल असेल तर आपल्याला पीठ लावून लाटावं लागेल. तर मध्यम अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची. झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटासाठी कणिक चांगली भिजवून घेऊ. दहा मिनिटाच्या नंतर कापण्याचं पीठ चांगलं भिजलं. पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मळून घ्यायचं हातानं आणि मस्त याची नेहमीच्या चपातीपेक्षा थोडी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ लावून पण ही चपाती लाटू शकता. गव्हाचं पीठ लावल्यामुळे या कापण्या पण पोळपाटापासून पटकन बाहेर निघतात. आता यावरती थोडेसे तीळ घालायचे आणि बेलण्याने हे तीळ आपल्याला असे दाबून घ्यायचे, म्हणजे तेलात तळताना हे तीळ तेलामध्ये गळणार नाही. अशा पद्धतीने हे प्रेस करून घ्यायचे. आता हे तुमच्या आवडीप्रमाणे डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी तुम्ही ह्या कापण्या कट करून घेऊ शकता. इथे मी मस्त अशा डायमंड शेपमध्ये माझ्या आवडीप्रमाणे ह्या कापण्या कट करून घेते. मुलांना बाहेरचे कुरकुरे चिप्स न देता अशा सोप्या पद्धतीनं पौष्टिक अशा या कापण्या मुलांच्या डब्यासाठी किंवा मुलांना खाऊ म्हणून तुम्ही बनवून ठेवू शकता. एक दहा ते पंधरा दिवस फ्रीजशिवाय या बाहेर छान आरामात टिकतील. अशाच प्रकारे आता संपूर्ण कापण्या मी तयार करून घेते. त्यानंतर आपण ह्या कापण्या तळून घेऊ. गॅसवरती मध्यम आचेवरती कढई चांगली गरम करून घेतली. आवश्यकतेनुसार तेल घालायचं. तीन चार मिनिटानंतर तेल चांगलं गरम झालं का हे पाहण्यासाठी थोडासा कणकीचा गोळा तेलात टाकला, छान असा फुलून वरती येत आहे. तर आता आपण याच्यामध्ये लगेच कापण्या घालणार आहोत. तर एकदम कापण्या आपल्याला घालायच्या नाही, सुरुवातीला आपल्याला एक एक दोन दोन कापण्या अशा घालायच्या. सुरुवातीला मध्यम आचेवरती एखाद मिनिट आपल्याला झाऱ्याने लावता ह्या कापण्या अशाच तळू द्यायच्या. या गव्हाच्या पिठाच्या कापण्या नाही की आपण जोरजोरशी हलवल्या तर ह्या तुटणार नाही. ह्या बाजरीच्या पिठाच्या कापण्या असल्यामुळे आपण कच्च्या असल्या तर झाऱ्या घातल्या तर ह्या मधामध्ये तुटू शकतात. एखाद मिनिट आपल्याला अशाच ह्या तळून घ्यायच्या. तुम्ही इथे पाहू शकता एखाद मिनिट झाल्याच्या नंतर मी याला झाऱ्या लावलेला आहे. तुम्ही याचा रंग पण पहा, लगेच बदललेला आहे. सुरुवातीला मी कमीच कापण्या घातलेल्या आहे. आता बघा रंग पण छान आला आहे. ह्या कापण्या मी आता लगेच एका प्लेटमध्ये काढून घेते. या कापण्या टाकताना आपल्याला एक किंवा दोन याच्यापेक्षा जास्त टाकायचे नाही, नाहीतर ह्या एकमेकाला चिटकतील. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक एकच कापणी टाकत आहे. तर आता इथे मी भरपूर अशा कापण्या घातलेल्या आहे. एखाद मिनिट आपल्याला अशाच तळू द्यायच्या. त्यानंतर याला झाऱ्या लावून चांगल्या दुसऱ्या साईडनं पलटून घ्यायच्या. दोन तीन मिनटं गॅस कमी जास्त करत मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कापण्या बाहेरून कुरकुरीत आतमधून खुसखुशीत होईपर्यंत कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या. इथे तुम्ही पाहू शकता कापण्याचा रंग बदललेला आहे. इथपर्यंत कापण्या आपल्याला तळू द्यायच्या. खूप जास्त कडक करायच्या नाही, नाहीतर त्या खाताना मग त्या कडक लागतात किंवा मग कडसर लागतात. सोनेरी रंग येईपर्यंत कापण्या चांगल्या तळून घेतल्या, ताटामध्ये काढून घेतल्या. सुरुवातीच्या कापण्या आणि आत्ताच्या कापण्या. आत्ताच्या कापण्या थोड्याशा मऊ आहे आणि थंड झाल्या की ह्या कापण्या चांगल्या कडक होतात. इथे तुम्ही आवाज ऐकू शकता.
अशाच पद्धतीनं संपूर्ण कापण्या तळून घ्यायच्या. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. आषाढामध्ये अशा पद्धतीनं कापण्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.